मित्रांनो, आज तुमच्यासाठी साडीचे कलेक्शन जे 365 दिवस चालणारी क्वालिटी ते तुमच्यासाठी आणणार, जे लग्नात देण्या घेण्यासाठी पण चालणार आहे, प्लस ते डेली वेअर यूजसाठी पण चालणार आहे. तसे तुम्हाला हरेक भरपूर नवीन नवीन प्रिंटेड तुमच्या समोर आणलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता प्रिंटेडचे कलेक्शन आणि डिझाईन. आणि स्टार्टिंग जर तुम्हाला सांगू, स्टार्टिंग याचे तुम्हाला 180 रुपये, 175 रुपयाला स्टार्टिंग भेटणार आहे.
कितना?
किती?
180।
180, 175 रुपयाला स्टार्टिंग प्राइस भेटणार आहे. ठीक आहे.
ओहो भाई साहब,
स्क्रीनशॉट काढा, माझ्या स्क्रीनशॉट काढा, तुम्ही दाखवा शॉपवर येऊन की भाई तुम्हाला तुम्ही बोलले की 175 रुपयाला, 180 रुपयाला, ते तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवून देणार मी. हे तुम्ही डिझाईन बघू शकता तुम्ही, हे बघा, हे पूर्ण केलेलं आहे प्रिंट.
ये देखो,
आणि ब्लाऊज साडी पूर्ण कट येणार आहे तुम्हाला. साडी जी पण आहे 6 प्लसच तुम्हाला येणार आहे, काही त्याच्यातून खाली येणार नाही तुम्हाला ब्लाऊज सोबत. हे बघा,
ये देखो दूसरा प्रिंट में भी बढ़िया बढ़िया क्वालिटी।
हे तुम्ही बघू शकता. हे 175 रुपयाला आहे,
ये देखो 175 ओनली।
फक्त 175.
अरे
हे तुम्ही लग्नात देण्या घेण्यासाठी पण करू शकता. ते तुम्हाला माहिती, जे लग्नात जे देता आहेर वगैरे ते आपलं मराठी लोकांमध्ये राहते, त्याच्यामध्ये तुम्ही आरामाने देऊ शकता. डेली वेअर यूजसाठी पण करू शकता. मार्केटमध्ये ते आरामाने तुम्ही 280-300ला सेलिंग करू शकता. हे मार्केटमध्ये आरामाने भेटणार. आणि बंडल कितीपर्यंत तुम्हाला सांगू का? जास्त काही नाही, 8 पीसचं बंडल येणार, पूर्ण सेटअप असा कलरचं येणार तुम्हाला.
ये था,
हे बघा, हे त्याचे पिक्स येणार तुम्हाला,
ये देखो,
चमकीदार पूर्ण. जे बघा, हा पट्टा पण आहे, जरी पट्टा याच्यामध्ये तुम्हाला. हे बघा, पूर्ण साडी बेफिकर राप फिनिशिंग वगैरे आहे ना.
हाय हाय हाय, ये बांधनी आए है।
हे बघा, हे दुसरं व्हाईट मध्ये, हे बांधणी व्हाईट मध्ये.
प्रिंट में इतना बढ़िया क्रिएशन बन सकता है, सोचा भी नहीं था। मतलब एकदम यूनिक यूनिक चीजें मिल जाएगी।
अरे
ये देखो,
हे नवीन याच्यामध्ये कलेक्शन आलेलं आहे. हे बघा,
ओए होए होए, क्या बात है।
हे तुम्ही प्रिंट बघू शकता.
पल्लू के कंसेप्ट में वो भी, ये पल्लू आ जाएगा और ये साड़ी का लुक अपने।
हा, हे बघा, हा हा. आणि जे म्हणता ब्लाऊज कसं येणार, ब्लाऊज तुम्हाला रनिंग येणार त्याच्यामध्ये, सेम कपड्यामध्ये ब्लाऊज येणार आहे.
ये देखो,
बाकीचे काय करता, 175 180 मध्ये कपडा दुसरा देऊन देता ब्लाऊज, तो तुकडा डाउन, ते आपलं काम नाही.
हाँ टुकड़ा डाल देते हैं उसमें।
कट पूर्ण येणार आहे तुम्हाला. आणि साडीचे जे प्रिंटेड आहे बेस्ट आहे, काही इश्यू नाही येणार तुम्हाला. कलर सगळ्यांमध्ये येणार आहे. ठीक आहे. हे त्याच्यात तुम्ही प्रिंटेड बघू शकता, हे डिझाईन तुम्ही बघू शकता, पूर्ण अलग अलग प्रिंटेड येणार तुम्हाला.
ये देखो, ये अलग अलग प्रिंटें आ जाएगी इसमें।
हे सिल्कमध्ये, जे सिल्कमध्ये म्हणता सिल्क, हा हे सिल्कमध्ये येणार आहे तुम्हाला.
ये सिल्क में,
कलर तुम्ही बघू शकता, असं पूर्ण वेगवेगळे कलर येणार आहे, दुसरं काही नाही पूर्ण.
ये देखो, ये भी सिल्क पे जो चमक रही है।
हा, जे सॅटन सिल्क म्हणता नाही का, त्याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे.
हाँ हाँ ओके।
आणि दुसरी पॅटर्न जे लाईट कॉन्सेप्ट मध्ये येतात ना, हे बघून घ्या,
ये पैटर्न इतना बढ़िया है, मैंने मेरे को सोच ही रहा था कि भैया ओपन करके दिखा दे बस इसको, इतना बढ़िया पैटर्न। ये पल्लू में आया ना, वो पल्लू आ जाएगा।
हे पल्लू तुम्ही बघू शकता, बरोबर.
ये देखो
आणि हे तुम्हाला हे बघा फ्लावर पॅटर्न येणार आहे, कलर गजबचे कलर येणार तुम्हाला.
फ्लावर पैटर्न में पूरा साड़ी।
हे बघा,
सबके कलर अगर आपको देखने हो ना तो भैया का नंबर चल रहा है, एक बार खाली कॉल या मैसेज करो, पूरा कलर के साथ फोटो आएगा।
हा हा, फक्त एकदा तुम्ही करून घ्या आणि सॅटिस्फाईड होऊनच जाणार तुम्ही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी लिहून सांगता. असं जरूरी नाही की तुम्ही शॉपवर येणार तुम्हाला घ्यायला लागेल, तसं काही नाही आहे. तुम्ही या, व्हिजिट करा, आवडलं तर घ्या, तसं काही जबरदस्ती नाही. आणि तुम्हाला प्रेमाने दाखवणार, प्रेमाने म्हणजे जसं जे जे 15-20 हजारचे माल घेतात, जे तुम्हाला फक्त व्हिजिट करायचे दोघांना सेमच दाखवणार, असं नाही की तुम्हाला थोडंसं पूर्ण A to Z 185 पर्यंत जे पूर्ण 500च्या आतमध्ये साडी आपल्यापाशी प्रिंटेडमध्ये ते तुम्हाला भरपूर सगळं दाखवून देणार मी.
जबरदस्ती वाला काम नहीं है।
हे बघा, हे तुम्ही प्रिंटेड बघू शकता.
आय हाय, कितनी प्यारी प्यारी प्रिंट है यार,
आणि जे व्हाईट कॉन्सेप्ट मध्ये कलरिंग मध्ये जे म्हणता की बाई प्रिंटेड मल्टी कलर मध्ये पाहिजे, हा हे बघा, हे डिझाईन.
डिजिटल टाइप का
आणि त्याच्यामध्ये बघा पट्टाची लाईन बघा तुम्ही, काय युनिक दिसतंय हे बघा तुम्ही खाली, काहीच निघणार नाही.
भैया, ये निकलती नहीं है ना, मतलब ऐसा धागे निकल जाए ऐसा कुछ।
अरे किती काय कुछ कितना भी रगडो इसको, काय पण करू शकता पूर्ण.
ओके, बस ये मतलब गारंटेड आएगा, सस्ता आ रहा है तो भी गारंटेड।
हे बघा सॉफ्ट कपडा येणार. अरे आता नवीन डिझाईन आलेली आहे, हे बघा पूर्ण नवीन डिझाईन आहे, हे तुम्ही आरामाने बघ.
ये देखो, ये सब रेडी हो, ये सब डिजाइन का अपडेट चाहिए हो तो खाली एक बार भैया को कॉल कर लो बस.
हा तुम्ही कॉल करा, जास्त काही नाही, 15-20 हजारचे तुम्ही आरामाने माल मागवू शकता. आणि तुम्हाला आता पण सांगतोय मी, जर तुम्ही 50,000च्या वरती माल घेताय तर तुमचे जे दुकानचे ब्रँडेड नाव आहे, हे जे यशोभूमीचे स्टिकर दिसते ना तुम्हाला, याच्यात तुमचं नाव राहणार, ठीक आहे.
हाँ हाँ, मतलब 50 प्लस का खरीदारी पे ऐसा नाम आ जाएगा.
हा 50,000च्या वरती घ्या, तुमचे ब्रँडेड स्टिकर, जसं जे शो जे म्हणता ना आमची फ्रँचाईज घ्या, हे घ्या, ते काही सरांना तुमचे स्वतःचे ब्रँडेडचे तुम्ही स्टिकर लावू शकता. एवढं तुम्हाला एक सांगतो, तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला अजून नवीन नवीन ऑफर, प्राइस, डिझाईन नवीन नवीन येत राहणार. त्याच्यासाठी तुम्हाला मी कुठे चालणार नाही जाऊ, त्यामुळे तुम्हाला आपला मराठी माणूस तुम्ही फॉलो करा, ठीक आहे. जास्त काही नाही, स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, कॉल करा, फक्त कॉल करून मेसेज करा, पूर्ण डिटेल्स तुम्हाला येऊन जाणार, ठीक आहे. भेटू दुसऱ्या व्हिडिओला, नमस्कार.